राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा आज 84वा वाढदिवस आहे. अशातच दिल्लीहून सगळ्यात मोठी बातमी समोर आली आहे. अजित पवारांनी आपल्या काकांची म्हणजेच शरद पवार यांची भेट घेतली. अजित पवारांसह त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार, मुलगा पार्थ पवार आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या इतर नेत्यांनी सुद्धा मोठ्या पवारांची भेट घेतली आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, खासदार प्रफुल्ल पटेल आणि छगन भुजबळ यावेळी उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीनंतर अजित पवार हे पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आहेत. अजित पवारांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर अजित पवार आणि शरद पवार यांची ही पहिलीच भेट आहे. शरद पवारांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी ही भेट झाली असून या भेटीनंतर अजित पवारांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. पाहुयात अजित पवारांनी शरद पवारांना शुभेच्छा देताना काय म्हटलं.
राजकीय विषय होते बरेचसे.
नाही, राजकीय विषय कसले?
नाही, म्हणजे अधिवेशन, मंत्रिमंडळ किंवा
आपण चर्चा करतोच ना. आता सगळ्यांना तुम्हा पत्रकारांना पण एक क्युरिओसिटी आहे ना. महाराष्ट्राचं आम्ही तिघच जण, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री झाले. बाकीचं मंत्रिमंडळ 40 लोकांचं कधी होणार? कारण 16 तारखेपासून अधिवेशन आहे. अधिवेशनामध्ये बिलं आहेत, अधिवेशनामध्ये इतर कामकाज असतं. त्यावेळेस त्याची उत्तरं देण्याच्या करता त्या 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 डिपार्टमेंटचे संबंधित मंत्री असण्याची गरज असते. ह्या सगळ्यासाठी बहुतेक 14 तारखेला होईल बहुतेक.
शपथविधी कधी होणार? आणि जागा वाटप
राजकीय भविष्यात काही
खाते वाटप फिक्स झालं का दादा?
कारण संवाद
आजचा दिवस साहेबांचा वाढदिवस आहे. 12 डिसेंबरला सगळेजण येऊन साहेबांना भेटत असतात, साहेबांचं दर्शन घेत असतात, शुभेच्छा देत असतात. त्याच हेतूने आम्ही सगळे आज
पण संजय राऊत पण म्हणाले की ना ज्यांनी टीका केली,
हे घरातलं काही
अमित शहांना भेटला?
अमित शहांना मी आता आता बी त्यांना भेटायला जाणार.
साहेब, पण आज संजय राऊत म्हणाले की ज्यांनी टीका केली, पण ज्यांनी टीका केली ते आज भेटायला आले तर आम्ही शुभेच्छा दिली.
नाही, माझं काम आहे माझं. नाही, कसं आहे, राजकारणामध्ये हे टीका टिप्पणी काही वेगळे पण संबंध असतात ना, बरोबर. तर टीकाच सगळी असते. आमच्या इथं महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये कसं राजकारण करायचं ते शिकवलेलं आहे. त्या पद्धती.